सहा जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून व पोलीस रेझिंग डे सप्ताहानिमित्त मालेगाव येथील पोलीस नियंत्रण कक्षातील सुसंवाद हॉल येथे मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी शहरातील सर्व पत्रकार बांधवांना बोलवून त्यांचा यथोचित सन्मान केला व त्यांच्याशी सुसंवाद साधला. यावेळी पत्रकार हा समाजातील अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतो. पत्रकार हा पोलीस आणि जनतेतील दुवा असतोच असतो, एवढेच नाही तर तो जनता आणि सर्वच डिपार्टमेंटमधील अतिशय महत्त्वाचा दुवा असतो आणि मालेगावचे पत्रकार हे चांगले काम करतात असे प्रतिपादन यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी केले. यावेळी मंचावर सहाय्यक पोलीस अधीक्षक सुरेश गुंजाळ, उपअधीक्षक पुष्कराज सूर्यवंशी, पत्रकार हेमंत शुक्ला, पत्रकार जहूर खान आदी उपस्थित होते. याप्रसंगी मंचावरील मान्यवरांसहित विनोद गोरवाडकर, जाहिद अहमद आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पंडितराव सोनवणे यांनी केले. याप्रसंगी सर्व प्रभारी अधिकारी व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
वस्तुस्थिती सर्व पत्रकार बंधू प्रिंटेड मीडिया मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया पोहोचवतात. कशा पद्धतीने ते जनजागृती करतात हे फार अत्यंत मोलाचं काम आहे. त्यानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे माननीय ॲडिशनल सरांनी सर्व पत्रकार बंधूंना एक काहीतरी आपले देणे आहे या संदर्भाने ही जी संकल्पना त्यांनी अंमलात आणलेली आहे आज पत्रकार दिनानिमित्त सत्कार करण्याचा, तो फार महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे मी सरांचं कौतुक करतोय.
Good afternoon. आज आपण सर्वजण पोलीस रेजिंग डेच्या सप्ताहांतर्गत मराठी पत्रकार दिनाच्या आजच्या मुहूर्तावर पत्रकार आणि पोलीस यांचा सुसंवाद आहेच, परंतु ती एक संधी आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन एकत्र भेटण्याची, चर्चा करण्याची, आपल्यामधील जे काही मुद्दे आहेत त्यांच्याबद्दल देवाणघेवाण करण्याची संधी आम्ही आज घेत आहोत. त्या कार्यक्रमाकरिता व्यासपीठावर उपस्थित माझे मालेगावमधील पत्रकार मित्र सहकारी जहूरभाई, हेमंतजी शुक्ला, माझे सहकारी पोलीस अधिकारी गुंजाळ साहेब, सूर्यवंशी साहेब, आपण सर्व पत्रकार बांधव, उर्दू आणि मराठी प्रिंट आणि ऑनलाईन मीडियाचे सगळ्यांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. आजच्या ह्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण जरी औपचारिकरित्या एकत्र भेटत असू तरी सुद्धा आपण वर्षभर एकमेकांना कुठे ना कुठे भेटत असतोच.
जसं सांगितलं गेलं की पोलीस आणि जनता याच्यामधील दुवा हा पत्रकार आहे. मी तर म्हणेल जनता आणि बाकी सगळे डिपार्टमेंट या सगळ्यांमधला दुवा पत्रकार आहे. पोलिसांच्या कामकाजामध्ये सुद्धा आपण बघतो, आपण ज्या मराठी भाषेत आपण म्हणतो सतराशे साठ, तसे सतराशे साठ कायदे आहेत. त्या कायद्यांमध्ये कुठे सुद्धा फौजदारी काम करण्याची गरज पडली की पोलिसांना यावं लागतं. तसं समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये त्या घटकातील त्रुटींना, त्या घटकातील चांगल्या गोष्टीला जर पुढे आणायचं असेल तर ते काम सुद्धा मीडियाला करता येतं. त्या अर्थाने एव्हरीथिंग अंडर the सन हे पत्रकारांना आणि पोलिसांना लागू आहे. असं कुठलं बंधन नाहीये की हे तुमचं काम नाहीये. सहा जानेवारी मराठी पत्रकार दिनाच्या निमित्तानं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजी उमाप सर, आम्ही स्वतः आमचे सगळे मालेगावमधील पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्या वतीनं सर्व पत्रकार बांधवांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. पोलिसांच्या कामकाजाचा आढावा घेणं.
आणि मालेगाव शहरातील सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार मित्रबंधू आज इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं सर्वप्रथम मंचावर उपस्थित सर्व गणमान्यांच्या वतीने मी स्वागत करतो. आणि सहा जानेवारी अठराशे ब्याऐंशी मध्ये दर्पण या मराठी वृत्तपत्रानं ही पत्रकारिता सुरू केली होती. ती अशीच अव्याहत आजपर्यंत चालू आहे आणि यापुढेही चालू राहणार आहे. एक समाजाचा प्रमुख अंगापैकी पत्रकार हा एक घटक आज समजला जातो आणि त्याचं दायित्व ते पार पाडत असतात. पोलीस आणि पत्रकार यांचं पण एक जवळचं नातं आहे आणि ते नातं अधिक दृढ कसं व्हावं या दृष्टीनं आमचे अपर पोलीस अधीक्षक साहेबांनी गेल्या वर्षीपासून एक ह्या उपक्रमाची सुरुवात केली होती आणि त्याचं हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
सहा जानेवारी निमित्त भारती साहेबांनी आम्हाला परत आठवणीने बोलवलं, सन्मान केला, त्याच्याबद्दल मराठी उर्दू मीडिया पत्रकार संघातर्फे मी त्यांचे परत एकदा आभार मानतो.
मी ॲडिशनल सरांना धन्यवाद, प्रथमतः ॲडिशनल सरांना मी धन्यवादही देतो आणि तितकेच त्यांच्या अभिनंदनही व्यक्त करतो की त्यांच्या फक्त एका कॉलवरती किंवा एका पत्रावरती त्यांनी एवढी मोठी मीटिंग ऑर्गनाईज केली आणि तुम्हा सर्व मीडियाच्या जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियातून येतात त्या सर्व बांधवांचं पण मी धन्यवाद देतो की तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने इथे हजर राहिलात. याच्यावरून पोलीस आणि पत्रकारांमधलं मालेगावमधलं असलेलं प्रेम लक्षात येतं. आता मीडिया हा तसं पाहायला गेलं तर लोकतंत्राचा चौथा पिलर म्हणून ओळखला जातो, आफ्टर लेजिस्लेटिव्ह, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशियरी. तर मीडियाचं काम हे समाजातलं सत्य समाजासमोर आणणे, जेणेकरून समाज जास्त हुशार होईल, एका विकासाच्या दृष्टिकोनातून आपण पुढे जाऊ, यासाठी मीडिया काम करत असतं. आता मालेगावचा विचार करायचा झालं तर ॲडिशनल सरांनी कालच मला सांगितलं की मालेगावचे पत्रकार हे फारच जागरूक, सुशिक्षित आणि एक विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल अशी पत्रकारिता करणारे लोक आहेत. जवळजवळ सव्वाशे पत्रकार मालेगावमध्ये मीडिया, प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया थ्रू काम करणारे आहेत आणि पोलीस पोलिसांचं काम करतच असतात त्यांच्या त्यांच्या हिशोबाने, एक अपुरं मनुष्यबळ, अपुरं अपुरे रिसोर्सेस असून सुद्धा, परंतु पोलिसांची एक चांगली इमेज समाजामध्ये ठेवण्याचं काम हे मीडियाचे लोक करत असतात. मग ते तुम्ही पत्रकारिते थ्रू करत असाल किंवा मग इलिगल बिझनेसेसची आम्हाला माहिती देऊन प्रोॲक्टिव्ह पोलिसिंग, प्रिडिक्टिव्ह पोलिसिंग करण्यासाठीचे जे काही संसाधनं तुम्ही उपलब्ध करून देतात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि आता मी येत्या पुढच्या येत्या दोन वर्षासाठी मालेगाव कॅम्पचा एस डी पी ओ म्हणून कामकाज पाहणार आहे. ॲडिशनल सर तर मदत करतच असतात, परंतु मला तुम्हा सर्वांचं सर्वांचं मला एक आव्हान असेल की पोलीस तुमच्यासाठी आहे, तुम्ही पोलिसांना हवी तेवढी उभा द्या, आम्हाला मदत करा आणि पोलिसांचं एक चांगलं काम प्रोजेक्ट होईल यासाठी आपण सगळे सोबत राहू आणि त्या दृष्टीने प्रयत्न करू. त्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. Thank you.
मालेगाव या ठिकाणी खरं म्हणजे मी साहेबांना विनंती केली होती की मला बोलायला सांगू नका म्हणून, पण बोलतोय तरी. सहा जानेवारी हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे आणि बाळशास्त्री जांभेकरांनी जे दर्पण हे नियतकालिक काढलं तर त्याचा पहिला अंक सहा जानेवारीला निघाला म्हणून आपण पत्रकार दिन साजरा करत असतो. मला देखील बाळशास्त्रींच्या जन्मगावी जाण्याची संधी मिळाली आणि पोंभुर्ले हे त्यांचं जन्मगाव आहे कोकणामध्ये, त्या ठिकाणी मी जाऊन आलेलो आहे, तिथे स्मारक पण आहे. आज या ठिकाणी या सुसंवादाच्या निमित्ताने बोलण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे पत्रकार हा जनता आणि पोलीस यांच्यामधला अत्यंत महत्त्वाचा दुवा आपण मानला मानतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.